दंड बहुत हे लंड फिरती जना, बहुत हे लंड फिरती जना.
अन्यायासी राजा न करिता दंड तरी बहुतही लंड पीडिती जना. नीतिनिष्ठा, संस्कृतीनिष्ठा, ज्या संस्कृतीमध्ये आपण जन्माला आलो त्याच्याविषयी एक निष्ठता हवी आहे. मोठं उदाहरण आहे. शिकागो धर्म परिषदेला स्वामी विवेकानंदांना निमंत्रण नव्हतं, पण आपल्या सनातन संस्कृतीचं तत्वज्ञान जगापुढे मांडण्याच्या तळमळीनं स्वामी विवेकानंद गेले. संयोजकाला विनंती केली, हिंदुस्थानहून आलो आहे आणि आमच्या संस्कृतीचं तत्व जगापुढे मांडण्याकरता मला वेळ द्या. संयोजकाने सांगितलं, तुम्हाला निमंत्रण नाही, पण आदर म्हणून तुम्हाला साडेचार मिनिटाची वेळ देतो. स्वामी विवेकानंद उभे राहिले. काय असते, पुढची माणसं मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याची असली की वक्त्याला घाबरगुंडीच होते.
स्फूर्त स्फूर्त.
मला सुद्धा घाम फुटला होता. स्वामी विवेकानंदांना घबराट निर्माण झाली आणि घबराट निर्माण झाल्यानंतर काय बोलावं कळेना. हिंदुस्थानच्या दिशेने मान वळवली, रामकृष्ण परमहंसाचं स्मरण केलं आणि एका क्षणात दिव्य प्रकाश येतोय याची जाणीव झाल्यानंतर पुढे तोंड केलं आणि पहिलं वाक्य उच्चारलं, my brothers and my sisters. सगळ्या विद्वानांनी उभं राहून टाळ्याचा कडकडाट केला, स्वागत केलं. अरे लहान नाही महात्मा, संपूर्ण जगाला माझं म्हणतो इतका व्यापक आहे. ज्यांची एवढी व्यापकता, ते एकदा पुन्हा परिषदेला येत होते आणि येत असताना एक पाश्चात्य देशातला तरुण समोरून येत होता. पाश्चात्य देशातली माणसं स्वभावतः चिकित्सक असतात आणि आपल्या देशातली माणसं स्वभावतः भाविक असतात. चिकित्सेतून विज्ञानाचा जन्म होतो आणि भाविकतेतून अध्यात्माचा जन्म होतो. स्वामी विवेकानंदांनी आपला भारतीय वेश धारण केला होता. रामसुखदाजीचं वचन आहे, आपली संस्कृती जगावी वाटत असेल तर चार गोष्टी बदलू नका: देशभाषा, वेशभूषा, खानपान आणि देहसंबंध बदलू नका तर संस्कृती जगेल, नाही तर जगणार नाही महाराज. पहिली देशभाषा, ज्या भाषेत आपण आहोत ती भाषा जपली पाहिजे महाराज.
माझा मराठा.
आता आपल्या भाषेमध्ये बदल होत चाललाय. ते उभं राहणारे दुसरे नंबरचे तुम्हाला विचारतो, शृंगार म्हणजे काय कळतं नाही? मेकअप.
मेकअप मराठी, शृंगार इंग्रजी. त्यांची चूक नाही, आपली चूक आहे. आपण आपला प्रतिष्ठितपणा पुढे येण्याकरता मराठी बोलता बोलता इंग्रजी भाषांमध्ये घेऊ लागलो, त्याचा दुष्परिणाम आहे. कालांतराने धोका आहे. मराठी भाषिकांनाच मराठी कळेल की नाही कुणास ठाऊक महाराज. जे ज्ञानोबा म्हणतात माझा मराठाचे बोल कौतुके.
बोल कौतुक.
काही मंडळी म्हणतील बुवा इंग्रजीच्या विरोधात दिसतो. मी इंग्रजीच्या विरोधात नाही म्हणा. शाळेत होतो तोपर्यंत इंग्रजी भाषेमध्ये माझा पहिला नंबर होता. पण पुढचं ऐका, बोलायचं आहे शंभर टक्के इंग्रजी बोला तर शंभर टक्के शुद्ध हे मराठी बोला, तर आपली संस्कृती जगेल.
वा वा वा.
स्वामी विवेकानंद आपल्या भारतीय वेशामध्ये होते. भगवा फेटा, भगवी कफनी, भगवी लुंगी. फक्त एक बदल झाला होता, पायात चप्पल मात्र पाश्चात्य देशातली होती. आणि त्या तरुणाने पाहिल्याबरोबर त्याच्या डोक्यात चिकित्सा निर्माण झाली. तो स्वामी विवेकानंदांना विचारतो, स्वामीजी प्रश्न आहे माझा, आणि काय सगळी वेशभूषा तुम्ही तुमच्या देशातली घेतली, पण आमच्या देशातला चप्पल घेतलेला दिसतोय, हे झालं का केलंय? स्वामी विवेकानंदांची संस्कृती निष्ठा जागी झाली आणि एका क्षणात उत्तर दिलं, तरुणा अरे हे झालं नाही, मुद्दाम केले, त्याचं कारण आहे तुम्हा पाश्चात्य देशातली संस्कृती भोगप्रधान आहे, तिला पायाखाली तोडवण्याकरता तुमचा चप्पल घेतलाय, आणि माझ्या देशातली संस्कृती त्याग प्रधान आहे, मी तिला डोक्यावर धारण करतो. याचा धरीन अभिमान,
अभिमान.
याचा धरीन अभिमान, करीन आपुले जतन, करीन आपुले जतन. शानिष्ठा आपण सांगितलं, याच्यानंतर अध्यात्मनिष्ठा आहे. चित्त शुद्ध व्हावं.